स्वागत व प्रास्ताविक करण्यासाठी विनंती करतोय गौतमजी सोनवणे साहेब.
महाकरुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या आपल्या महामानवांना, राष्ट्रपुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो. केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये नाही, आज आपल्या सगळ्यांचे लाडके मित्र, रिपब्लिकन पक्षाचे लाडके नेते डी एम चव्हाण मामा यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं, अमृत महोत्सवानिमित्ताने मामाचा अष्टचिंतन म्हणजे अभिष्ट चिंतन मेळावा किंवा त्यांचा सत्कार आणि त्यांच्या गाय त्यांच्या कार्याचा गौरव कार्याचा गौरव करण्यासाठी साठी पण केली आपण आणि पंच्याहत्तरावी पण आपण करतोय. साठी रमाबाईमध्ये झाली, तिकडे झाल्यामुळे प्रचंड उत्साह होता लोकांमध्ये. आज प्रचंड पाऊस असल्यामुळे म्हणा किंवा या सगळ्या कारभारामध्ये खरं म्हणजे मी फार फटकळ आहे कार्यकर्त्यांना बोलण्यामध्ये. साहेब जेवढे शिव्या देत नाही त्याच्यापेक्षा जास्त मी बोलतो कार्यकर्त्यांना. जर माणसं आली नाही, जमले नाही तर कार्यकर्त्यांची चूक झाली तर. परंतु गेली मामांची मी माफी मागतो, कारण मामांना मी गेले एक महिनाभर बोलवतो तारीख घेतल्यापासून. पण मामांचा एक ओव्हर कॉन्फिडन्स होता, मामांना कॉन्फिडन्स होता आणि मी मामांना सांगतोय की काळ बदलला आता. आपल्या वेळेला असं होतं, पॅन्थरच्या वेळेला आपण एकदा आठवले साहेबांनी सांगितलं की करावं, लगेच आपण कामाला लागायचो, लगेच झोपटे घ्यायचो, मीठ झोळ्या घ्यायचो, बॅगा घ्यायचो, सर्क्युलर वाटायचो, माणसं जमा करायची आणि सगळे माणसं यायची. मी मामांना महिनाभर सांगत होतो की आपल्याला वार्ड अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष बैठका घ्यायच्या. मामांच्या मामांना ती कल्पना काय माझी आवडेना. मामा बोलतो, अरे साहेबांनी कार्यक्रम दिलेला, मी काय केलं, मी ते म्हणजे मी त्याच्यानंतर सुद्धा राजा असेल, वार्ड अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षांना सुद्धा दम दिला, अरे बैठका घ्या. पण ते जे कॉर्डिनेशनच होईना, कदाचित तो आणि हा पाऊस याच्यामध्ये हा मेळ बसला नाही आणि या बदललेल्या काळामध्ये हा जो पक्षांतर्गत बदललेला जो महिमा काळ आहे, मामांना म्हटलं की तुम्ही आज कसे एकदम शायनिंगचा जमाना आहे, एक तर करोडपती असले तर जशा माशा जमतात तसे भुंगे जमतात तसे त्या करोडपती माणसाजवळती जमा होतात, नाही तर अत्यंत प्रसिद्ध आणि अत्यंत वेगळं ग्लॅमर लागतं. आपला जमाना जो होता की एकदा कार्यकर्त्यांना सांगितलं, एकदा प्रोग्राम दिला का शेकडो कार्यकर्ते आपोआप जमा व्हायचे. आता माणसं जमा करावं लागतात. हे मिसअंडरस्टँडिंग कार्यकर्त्यांमध्ये झाल्यामुळं आणि आज प्रचंड पाऊस असल्यामुळं सुद्धा आमच्या या लाडक्या मित्राच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची उपस्थिती पावसाच्या याच्यामुळे जाणू शकली नाही, याचं दुःख पण आहे. आणि त्यांनी आवर्जून सांगितलं प्रस्तावना तुम्हीच करा, मी काय आहे तुम्ही सांगा. आता सांगा म्हणजे प्रचंड गोष्टी आठवणी सांगावं लागतील. आठवले साहेबांना तितका वेळ पुढे आहे की नाही ते मला सांगता येत नाही, मी सांगत बसणार आणि अनेक गोष्टी अडचणीच्या होतील. पण मामा हे भारतीय दलित पॅंथरचे आमचे अत्यंत धडाडीचे नेते, डेशिंग डॅशिंग नेते, कार्यकर्ते. आम्ही सगळेजण, मी असेल, तानाजी असेल किंवा आम्ही सगळे बोलायचे, हे सख्खे मामा म्हणजे आठवले साहेबांचे सख्खे मामा, म्हणजे सगळे अशा पद्धतीने आठवले साहेबांचे मामा म्हणून या सगळ्या महाराष्ट्रामध्ये, भारत भारतातील सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये मामा अत्यंत सुप्रसिद्ध. त्या वेळेला मोठमोठे दादा लोक, म्हणजे मी अनेक वेळा अनेक माझ्या भाषणात बोललो की भारतीय दलित पॅंथर आम्ही स्थापन करण्याच्या वेळेला दलित पॅंथरमध्ये मोठमोठे दादा लोक होते, ज्यांच्या पाठीमाग ग्लॅमर होते, नाव होती. राजा ढाले असतील, नामदेव ढसाळ असतील, भाई संगारे असतील किंवा अविनाश मातेकर असतील त्यावेळेला, ते आता आपल्याबरोबर म्हणजे पक्षामध्ये नेते आहेत, मोठे ग्लॅमरचे नेते होते. पण त्यांच्या, त्यांच्या व्यतिरिक्त आमच्यासारख्या डी एम मामासारख्या आमच्यासारख्या पोरासोरांनी आठवले साहेबांचं आणि प्राध्यापक अरुण कांबळे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून भारतीय दलित पॅंथर सुरुवात केली. आम्ही त्यावेळेला शाळकरी मुलं होतो, म्हणजे त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर वगैरे शहात्तर पर्यंत आम्ही सुद्धा त्यावेळेला राजा ढाले, नामदेव ढसाळ, भाई संगारेची भाषणं ऐकण्यासाठी किंवा त्यांनी काढलेल्या मोर्चामध्ये जिंदाबाद मुर्दाबाद करत गल्लेगोले फिरत होतो. आम्हाला काय चेहरा नव्हता, परंतु ज्या वेळेला आठवले साहेबांनी भारतीय दलित पॅंथर सुरू केली आणि आम्हाला मामासारख्यांना आम्हाला चेहरा मिळाला आणि त्यावेळेला आम्ही सगळे मुंबईच्या कार्यकारिणीमध्ये आलो.
खरं म्हणजे मोर्चा आंदोलनामध्ये आम्ही फक्त जायचो, म्हणजे मी तर वरळीला होतो शाळा शाळेला, वरळी हॉस्टेलला, संत एकनाथ हॉस्टेलला, आणि चौऱ्याहत्तरलाच दंगल झाली वरळीची. त्या दंगलीचे साक्षीदार म्हणजे आम्ही सगळ्यात पुढे स्टेजवर समोर बसलो होतो, भाषण ऐकायला खाली जमिनीवर नेत्यांची, आणि त्याच वेळेला दंगल सुरू झाली. कारण सिद्धा आमचं जे संत एकनाथ हॉस्टेल आणि आंबेडकर मैदान एकदम समोरासमोर, अशा प्रकारे आमचा जो काळ सुरू झाला. आणि सुदैवाने, माझ्या सुदैवाने म्हणा किंवा मला जर ताकद मिळाली, नुकतंच शहात्तरला अरुण कांबळे संत एकनाथला एम एला ॲडमिशन घेतलं आणि त्यांच्याबरोबर आम्ही फिरत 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 फिरायला लागलो. आणि आठवले साहेब आणि अरुण कांबळेंनी भारतीय दलित पॅंथर सुरू केली आणि पहिल्या कार्यकारिणीमध्ये सिद्धार्थ विहारच्या कॅन्टीनमध्ये आम्ही विठ्ठलराव साठे, जे रमाबाई कॉलनीचे आता नंदू साठेचे वडील आहेत, पण आता साहेब पण बोलतात कमी सांग, त्या माहितीनंतर काहीतरी सांगता येतील. आणि पुढच्या या सगळ्या काळामध्ये मामा नंतर वैतागून म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने म्हणा, शहाण्णव सत्याहत्तर शहाण्णव सत्त्याण्णवला भारतीय जनता पक्षामध्ये गेले काका आणि ते गेले, लोकांनी त्यांचा निषेध केला. मामांना आणि काकांना सुद्धा लोक फिरू देत नव्हते. अनेक गोष्टी प्रकार झाला. मामांसुद्धा त्यावेळेला फिरायला घाबरायचे. मामांचा एक बॉडीगार्ड आहे, तो माझ्या शेजारी राहायचा, पोलीसवाला, माझ्या शेजारीच घर होतं मामांच्या त्या काळाचं. त्यामुळं साहजिकच मामांचा त्यावेळेला संघर्ष आमचा संपर्क असायचा. आणि त्यानंतर पुन्हा ज्यावेळेला आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली सुमन नगरमध्ये एक ऐतिहासिक संविधान रॅली काढली, त्या संविधान रॅलीमध्ये मामांनी पुन्हा रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आणि आजपर्यंत बीजेपीमध्ये गेले होते ना, मध्ये बीजेपीमध्ये काका बरोबर गेले होते ना, काक बरोबर आहे की ना मामा? आणि मग मी ज्या वेळेला संविधान रॅली खरं म्हणजे इतकी प्रचंड झाली त्यावेळेला आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन महिने आठवले साहेबांनी महाराष्ट्रातलं गावगाव पिंजून काढून संविधान रॅली झाली सुमननगरला, सोमया मैदानला, सोमया मैदान चुनाभट्टीचं, एकदम प्रचंड ताकदीने त्यावेळेला माहोल पूर्ण दलित पॅंथरचा होता. केंद्रात पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते आणि आपण ती रॅली काढली, प्रचंड ताकदीने यशस्वी झाली. परंतु नेमकं जी रॅली झाली त्याच दिवशी भुज या ठिकाणी भूकंप झाला संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी आमच्या एकाही रॅलीच्या बातम्याच आल्या नाहीत. पत्रकार पण इतक्या प्रचंड रॅली इतकी ताकदीने, मग त्या बातम्या आल्या नाहीत, हे मला चांगलं आठवतं. आणि त्यावेळेला मामाने प्रवेश केला पुन्हा. मी काकांना जे बोललो, काकांना पण बोललो आणि मामांना बोललो, आणि मामानं तर अत्यंत मित्र म्हणून त्याच्याशी झगडा केला, अरे तुम्ही येता कशाला रिपब्लिकन पक्षात?
एकदा निष्ठेने काम करायला शिकला तर तुम्ही राहा तिथे तुमच्या तुम्हाला. परंतु त्यावेळेला सुद्धा मामांनी हे इतकं प्रेम आठवले साहेबावर, मला बोलले आठवले साहेबांशिवाय आता मला दुसरा नेता नाही आणि आठवले साहेबांशिवाय पर्याय नाही, आठवले साहेब हे माझे नेते खरे आहेत म्हणून मी स्वगृही येतो. माझी इच्छा होती कदाचित मामांची ह्या आत्ताची जी अवस्था जर पाहिली, माझ्या वेगळा प्रे-, वेगळ्या दृष्टीने मी विचार करत होतो, कदाचित मामा जर तुम्ही तिकडे राहिलात तर त्या सत्तेच्या राजकारणामध्ये, कारण त्यावेळेला सत्ता त्यांची होती, म्हणजे कदाचित त्या सत्तेच्या राजकारणामध्ये तुमचं भलं होईल, तुमचं भलं होत असेल तर तिकडे कशाला सोडून येता इकडे संघर्ष करायला. पण मामा आठवले साहेबांच्या प्रेमापोटी किंवा काका आठवले साहेबांच्या प्रेमापोटी पुन्हा रिपब्लिकन पक्षामध्ये आले आणि आजपर्यंत रिपब्लिकन पक्षाच्या या लढाईमध्ये आघाडीवर राहिले. अशा या मामांचा आपण पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना निश्चितपणे आपण ताकदीने जरी उपस्थित नसलात तरी प्रेमाने का होईना मामांच्या या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी, जयभीम करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा मामांच्या या गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या या कार्याला मी सलाम करतो आणि मामा तुमच्यासारखे मित्र आम्हाला मिळाले, निश्चितपणे तुमच्या या मैत्रीचा निश्चित आमच्याही पाठीमागे सदैव हात राहिलेला आहे. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची लीडरशिप वाढवण्यामध्ये सुद्धा, माझ्यासारख्याचं नेतृत्व मोठ्या करण्यामध्ये सुद्धा डी एम चव्हाण मामा असतील किंवा आमच्या सगळ्या मित्र परिवाराचा अत्यंत ताकदीने त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या मामांना या पंचा पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं वाढलेलं भाषण संपवितो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.